नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेचा 18वा हप्ता आणि namo shetkari महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना आत्ताच वितरित करण्यात आलेला आहे.
सम्माननीय प्रधानमंत्री जी।
pm kisan की 18वीं किस्त के रूप में आज प्रधानमंत्री द्वारा 9 करोड़ 40 लाख से अधिक पात्र किसानों को 20,000 करोड़ से अधिक की धनराशि सीधे उनके बैंक खातों में ट्रांसफर की जा चुकी है। इसी के साथ namo shetkari महासम्मान निधि की भी पांचवी किश्त जारी की जा चुकी है, जिसमें महाराष्ट्र के 91 लाख से अधिक किसानों को 2000 करोड़ से अधिक का अतिरिक्त लाभ मिलेगा।
राज्यातील 91 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या pm kisan योजनेचे 2000 तर namo shetkari महासन्मान योजनेचे 2000 असे एकत्र 4000 रुपये पंतप्रधान मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. तुम्ही या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते DBT अंतर्गत एका क्लिकने हे दोन्ही योजनांचे 4000 रुपये राज्यातील जवळपास 91 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी आपली eKYC पूर्ण केली आहे त्यांच्या बँक खात्यात लगेच पैसे ट्रान्सफर होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC केलेली नाही त्यांचे पैसे हे पेंडिंगमध्ये असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेचा 18वा हप्ता 2000 आणि namo shetkari महासन्मान योजनेचा 5वा हप्ता 2000 असे एकदा 4000 रुपये हे आज लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर असेच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.